नमस्कार, मी भारती. माझं यूट्यूब चॅनेल शिलवंत फॅमिलीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण मच्छी फ्राय करणार आहोत. तर मी ते सुरमई आणि तीन पापलेट घेतलेले आहे, चांगले वॉश करून घेतलेले आहेत. आणि आपल्याला आता याच्यासाठी हिरवं वाटण करायचं आहे. तर मी ते मिरची, कोथिंबीर, कढीपत्ता, त्यानंतर आलं, लसूण, जिरं आणि थोडंसं थोडा पुदिना घेतलेला आहे आणि त्याचं हिरवं वाटण करून घेऊया. आणि हे बघा, हे मिक्सरला मी हिरवं वाटण करून घेतलेलं आहे आणि ते आपण एका प्लेटीमध्ये काढून घेतलेलं आहे हिरवं वाटण. आणि हे हिरवं वाटण आपल्याला पहिला मच्छीला लावून घ्यायच्या आधी त्यामध्ये आपल्याला सगळे मसाले घालायचे आहेत. तर मी ते साडेतीन चम्मच मी मसाला घा मीठ घातलेला आहे. त्यानंतर लगेच मी इथे थोडी हळद घेतलेली आहे एक चम्मच आणि लगेच मी इथे गरम मसाला जो आहे तो दोन चम्मच घेतलेला आहे. आणि लाल तिखट आहे आपलं ते आपण तीन चम्मच घालणार आहोत. आणि त्यामध्ये मी ऑलरेडी दोन हिरव्या मिरच्याही घातलेल्या आहेत. आणि लगेच इथे मी धण्याची पावडर जी आहे ती यामध्ये एक चम्मच घातलेली आहे. आणि आपल्याला हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण एक आता लिंबू घालणार आहोत. त्यासाठी त्याच्या बिया ज्या आहेत त्या पहिला मी काढून घेते. आणि हे बघा, हा जो एक पूर्ण लिंबू आहे तो आपण यामध्ये घालूया की लिंबाने ना खूप छान चव येते आपल्या मच्छीला. आणि बघा, लिंबू घातल्यानंतर आपण हे मिक्स जे वाटण जे आहे ते सगळं मिक्स करून घेऊया. आणि त्यानंतर मिक्स झाल्यानंतर आपल्याला मच्छीला लावायचं आहे. तर चला, तर हे वाटण आपण आता मिक्स करण्याच्या आधी आपण थोडंसं बेसन घेतलेलं आहे, तेही मी त्यामध्ये ॲड केलेलं आहे. दोनच चम्मच बेसन घेतलेलं आहे, जास्त नाही घेतलेलं. आणि चला, तर हे आपण सगळं मिक्स करून घेऊया. ते बघा, चांगलं हाताने मी याला एकजीव करून घेत आहे. हे बघा, असं सगळं मिक्स करून घ्या. आणि तुम्ही चम्मचने केलं तरीही चालेल मिक्स, मी तर हातानेच केलं. आणि हे बघा, सगळं झालेलं आहे आपलं रेडी. आता मी इथे फिश घेतला आहे, पापलेट जो आहे तो मी घेतलेला आहे. आणि चांगला आपण मसाला याला लावून घेऊया. हे बघा, पूर्ण प मसाला लावून घेऊया. आणि त्यानंतर मी दुसराही पापलेट घेतलेला आहे, त्यालाही मी चांगलं लावून घेते. अशाच मी सगळी जेवढी मच्छी आहे, आता सुरमई घेतलेली आहे, तिलाही मी मसाल्यामध्ये पूर्ण मिक्स करून घेते. बघा, सगळ्यांना मसाले लावून घेत आहे मी. आणि चांगले आपले असे मसाले पूर्ण लावून झालेले आहेत. आणि ते मी लगेच तवा जो आहे तो गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण तेल घालूया.
थोडं थोडं तेल घालून आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, तेल जो आहे तो आपला मी ते गरम करायला ठेवलेला आहे आणि लगेच आपल्याला मच्छी फ्राय करून घ्यायची आहे. तर जी सुरमई जी आहे ती मी आता तेलामध्ये टाकून फ्राय करत आहे. हे बघा, एक बाजूने फ्राय झाली तर आपल्याला लगेच दुसऱ्या बाजूने पण फ्राय करून घ्यायची आहे. चार पाच मिनिटात हे बघा, माझी जी मच्छी मी ठेवली होती फ्राय करायला ती झालेली आहे. याला अजिबात मी रवा लावलेला नाहीये. हे बघा, बिन रव्याच्याच केलेले आहेत. अशी मच्छी करून बघा एकदा, खूप छान होते. ते बघा, त्यानंतर ही दुसरी मच्छी ही मी यामध्ये घातलेली आहे आणि हिलाही आपण चांगली फ्राय करून घेऊया आणि ही साईडला ठेवलेली ही काढून घेऊया एका प्लेटीमध्ये. हे बघा, त्यानंतर मी इथे बघा मच्छी जी होती ती आपली ती बहुतेक झालेली आहे. मी घेतलं होतं इथे रवा लावायला पण नाही लावलं आणि हे मी ही मच्छी ही मी अशीच फ्राय करून घेते. तर आपले जे पापलेट आहेत तेही मी फ्राय करून घेत आहे. तर चला, आपली मच्छी जी आहे ती चांगली फ्राय झालेली आहे. मी कशा प्रकारे फ्राय केली हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.